जळगावातून. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात दोन दिवसात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे बारा गावांमध्ये प्रचंड नुकसान झालंय. शिंदाड, सातगाव डोंगरी, वाणेगाव, निंभोरी, राजुरी, वडगाव वेरुळी, पिंपरी गहुले तसंच वाडी शेवाळे, खडक देवळा या गावांमध्ये प्रचंड नुकसान झालंय. प्राथमिक अहवालानुसार नुकसानग्रस्त बारा गावांमध्ये एक हजार आठशे एकोणऐंशी पशुधनाची जीवितहानी झाली आहे. पुराच्या पाण्यामुळे छप्पन्न घरांचं पूर्णपणे नुकसान झालंय. दोनशे त्र्याहत्तर घरांचं काही प्रमाणात नुकसान झालंय. तसंच पुराचं पाणी गावांमध्ये शिरून तीनशे एकसष्ट कुटुंबांचे संसार उपयोगी साहित्य देखील अक्षरशः नुकसान झाल्यामुळे काहीही राहिलेलं नाहीये. या नुकसानीचा प्राथमिक अहवाल विभागीय आयुक्तांकडे सादर केला जाणार आहे. पाचोरा आणि जामनेर या तालुक्यांमध्ये झालेल्या नुकसानग्रस्त भागाची आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजनांनी पाहणी केली. महाजनांनी शेतकरी आणि ग्रामस्थांशी यावेळेला संवादही साधला. अधिक माहिती घेऊयात, आमचे जळगावहून प्रतिनिधी आहेत मंगेश जोशी. मंगेश, अक्षरशः काही तासांमध्येच दाणादाण उडालेली पाहायला मिळते आपल्याला काही गावांची, काय सध्याची परिस्थिती?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर गेल्या दोन दिवसामध्ये ज्या पद्धतीने पाचोरा असेल, जामनेर असेल आणि मुक्ताईनगर असेल या तिन्ही तालुक्यांमध्ये जे आहे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात खरं तर नुकसान झालेलं आहे. अनेक गावांना खरं तर पावसाचा वेढा बसलेला होता. पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी या परिसरात झालेल्या ढगफुटीमुळे जे आहे या परिसरातील सर्व नदी नाले जे आहेत त्यांना पूर आला होता आणि अनेक गावांमध्ये खरं तर पुराचे पाणी शिरल्याने अनेकांचे घरं देखील या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात खरं तर पशुधनाची हानी जी आहे या पुरामध्ये झाल्याचं प्राथमिक अहवालात समोर आलेलं आहे. जवळपास साडेतीनशे पेक्षा अधिक जे दुधाळ जनावर आहेत त्यांचा मृत्यू खरं तर या पुराच्या पाण्यात झाल्याचं माहिती समोर आलेली आहे. तर पंधराशे पेक्षा अधिक कोंबड्या ज्या होत्या म्हणजे एकूण साधारणतः अठराशे पेक्षा अधिक या ठिकाणी पशुहानी जी आहे ती झालेली आहे. तर जामनेर तालुक्यामध्ये जर विचार केला तर जामनेर तालुक्यामध्ये आतापर्यंत खरं तर साडेतीनशे लोकांचं स्थलांतरित जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यांना सुखरूप ठिकाणी जे आहे शाळा असेल, वाचनालय असेल अशा सार्वजनिक ठिकाणी त्यांचं स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. नदीकाठी जी काही घरं आहेत ते रिकामी करण्यात आलेले आहे. प्रशासनाच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन असेल हे देखील त्या ठिकाणी सतर्क करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगर तालुक्यात खरं तर गोरक्षगंगा या नदीला पूर आल्यामुळे एक तरुण देखील वाहून गेलेला आहे. त्याचा देखील आता आपत्ती व्यवस्थापनाकडून आणि मुक्ताईनगरच्या स्थानिक प्रशासनाकडून शोध सुरू आहे. मात्र गेल्या बारा तासापेक्षा अधिक कालावधीपासून हा तरुण बेपत्ता आहे. मात्र त्याचा आता शोध सुरू आहे. एकंदरीतच जिल्ह्याची परिस्थिती पाहता आज तिसऱ्या दिवशीही जिल्ह्यात जे आहे काही ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. पहाटेपासूनच मुक्ताईनगर व भुसावळ या तालुक्यांमध्ये पुन्हा मुसळधार पाऊस सुरू आहे. पाचोरा आणि जामनेर या तालुक्यात जरी तुर्तास पूर परिस्थिती ओसरली असली तरी त्या ठिकाणचं मात्र जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. अनेक गावांचा वीज पुरवठा हा खंडित आहे, इंटरनेट सेवा आहे ते ठप्प आहे. त्या ठिकाणी इंटरनेट सेवा जोडण्यासाठी आणि वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते महावितरण असेल, इंटरनेट कंपन्यांकडे त्या ठिकाणी केले जात आहेत. ज्या ज्या ठिकाणी अत्यावश्यक ठिकाणी जे आहे नागरिकांना सोयी सोयी सुविधा ज्या आहेत त्या पुरवण्या पुरवण्यातील असं देखील आवाहन प्रशासनाच्या वतीने आहे ते करण्यात आलेलं आहे. एकंदरीत जिल्ह्याचं जर परिस्थिती पाहता खरं तर पाचोरा तालुक्यात अवघ्या काही तासामध्ये जे आहे पुरामुळे अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक लोक जे आहेत ते बेघर झालेले आहेत, अनेक कुटुंब हे उघड्यावरती आलेले आहेत. मात्र आता याचा प्राथमिक अहवाल जो आहे तो समोर आलेला आहे. या प्राथमिक अहवालामध्ये दोनशे छप्पन पेक्षा अधिक लोकांचे घरं जे आहेत त्यालाच नुकसान झालेलं आहे.
नक्कीच
त्याचा प्राथमिक अहवाल जो आहे हा विभागीय आयुक्तकडे सादर केला जाणार आहे आणि त्यानंतर प्राथमिक नुकसान भरपाईची तरतूद जी आहे ती केली जाणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मंगेश.